मौलाना सय्यद कादरी यांनी “मला चार बायका आणि 19 मुले आहेत” असे वक्तव्य केल्यानंतर खासदार नवनीत राणा यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. अमरावतीत माध्यमांशी बोलताना नवनीत राणा म्हणाल्या की, जर कोणी उघडपणे चार बायका व 19 मुले असल्याचे सांगत असेल तर हिंदू समाजानेही किमान 3-4 मुले जन्माला घालण्याचा विचार करायला हवा. लोकसंख्येच्या मुद्द्यावर बोलताना त्यांनी आपण एका मुलावरच का थांबावे असा सवाल उपस्थित केला. तसेच देशाच्या भविष्यासंदर्भात लोकसंख्येचा समतोल महत्त्वाचा असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
मी खूप स्पष्ट म्हटलेलं आहे की एक मौलाना आहे की कोण आहे देवालाच माहीत आहे, पण ते खुलेआम असं म्हणतात आहे की मला 4 बायका आणि 19 मुलं आहे म्हणतात. आणि मला त्या गोष्टीची लाज वाटते की माझं कोरम 19 मुलांचं जे मला पाहिजे होते ते 30-35 मुलं पाहिजे होते आणि ते कोरम मी पूर्ण करू शकलो नाही म्हणे, आणि त्या गोष्टीसाठी मला आजही नाराजगी वाटते. तर मी सगळे हिंदूंनाही सांगन की ते जर खुलेआम म्हणतात आहे 4 बायका आणि 19 मुलं, तर आपण किमान 3-3 4-4 मुलं आपले हिंदू लोकांनी केले पाहिजे. या ज्या पद्धतीने डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करत आहे बोलून, तर मला वाटते की आपणही हिंदुस्थानमध्ये या भूमीमध्ये जन्माला आलो आहे. त्यांचा विचार आहे या हिंदुस्थानाला पाकिस्तान बनवण्याचं, एवढे एवढे संख्याने पोरं मुलं पैदा करून, तर आपण एक एक मुलांवर का संतुष्टी करत आहे? 4-4 3-3 4-4 मुलं आपणही सुद्धा केले पाहिजे, त्याच्यामध्ये काही दुमत आपण कोणी ठेवली नाही पाहिजे.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या घडामोडींवर भाष्य करताना नवनीत राणा म्हणाल्या की, शरद पवार आणि अजित पवार हे एकाच कुटुंबातील असून जर ते एकत्र येत असतील तर ते चांगलेच आहे. अजित पवार यांनी भाजपसोबत जाण्याचा सल्ला शरद पवारांनी दिल्याचे यापूर्वी सांगितले होते, असेही त्यांनी नमूद केले.
मला असं वाटते की पवार साहेब आमचे खूप वरिष्ठ नेता या महाराष्ट्राचे आणि देशाचे आहे. त्यांच्या बाबतीत आणि अजितदादा आणि हे सगळे परिवार आहे, पहिलेही हे परिवारच होते आणि अजितदादांनी स्पष्ट म्हटलं होतं की मला पवार साहेबांनीच BJPमध्ये जासाठी आग्रह केला होता. आणि जेव्हा 72 आवर्स की 2 दिवसामध्ये त्यांची सत्ता बसली आणि तुटली होती, तेव्हा स्पष्ट शब्दामध्ये अजितदादांनी म्हटलं होतं की पवार साहेबांनीच मला पाठवलं होतं आणि ते पाठवल्यानंतर ते सगळं परिवार आहे, कधी ना कधी तर परिवार एक होतेच आणि ते झाले तर चांगलंच आहे.
मनसे असणार अमरावतीमध्ये.
आम्ही सुद्धा आग्रह करत आहे की आम्हाला आमचे विचारधाराचे जे लोक आहे त्याच पक्षासोबत आम्ही काम केलं पाहिजे आणि त्याच पक्षासोबत आम्ही युतीमध्ये अमरावतीमध्ये काम केलं पाहिजे. आणि तीच आग्रह आमचे वरिष्ठ नेते, आमचे नेत्यांकडनं आम्ही तीच मागणी करणार आहे.
किती जागा एकंदरीत भाजप अमरावतीमध्ये लढणार आहे?
काय
किती जागा अमरावतीमध्ये लढणार आहे भाजप?
ते आमचे वरिष्ठ नेते ठरवतील. पार्लमेंटरी बोर्ड आहे आमचं भारतीय जनता पार्टीचं, आणि जे त्यांचे आदेश नाही त्याप्रमाणे इथे तिकिटा वाटप होईल.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.